नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रासह देशभरातील वेगवेगळ्या राज्यामध्ये M B B S B D एसचा पहिला राऊंड जवळजवळ सगळीकडे कंप्लीट झालेला आहे. त्या राऊंडनंतर जी प्रतीक्षा असते विद्यार्थ्यांना ती असते बी एम एस ॲडमिशनची. यासाठी डबल एट ट्रिपल सीच्या माध्यमातून त्या ठिकाणीसुद्धा पहिला राऊंड जो येतो ऑलरेडी पब्लिश झालेला आहे. ज्या विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालेलं आहे अशा विद्यार्थ्यांना साधारण बारा तारखेपर्यंत काहीतरी संबंधित कॉलेज जाऊन ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण करायची आहे. परंतु ज्या विद्यार्थ्यांना त्या त्या राज्यात प्रवेश प्रक्रियेत भाग घ्यायचा असेल किंवा स्वतःच्या राज्यात नंबर लागत नाही किंवा स्वतःच्या राज्यामध्ये मॅनेजमेंट कोट्यामध्ये जाण्याची परिस्थिती नसेल तर इतर कुठले ऑप्शन्स आपल्याकडे उपलब्ध आहेत का, या संदर्भामध्ये आपण यापूर्वी बऱ्याचदा विद्यार्थी व पालकांना मार्गदर्शन मिळावं म्हणून वेगवेगळे व्हिडिओ पोस्ट केले आहेत. आजही आपण एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ पोस्ट करणार आहोत, कारण या ठिकाणी आपल्याला मध्य प्रदेश राज्याचं जे काही शेड्यूल आहे, वेळापत्रक आहे ते उपलब्ध झालेलं आहे. या मध्य प्रदेशमध्ये बी एम एस प्रवेश प्रक्रियेमध्ये जात असताना किंवा बी एच एम एसच्या प्रवेश प्रक्रियेत जात असताना साधारण परिस्थिती काय असते, काय प्रक्रिया असते, फीस किती लागू शकते, कुठे कुठे हे ॲडमिशन्स आपल्याला करता येऊ शकतात, याबद्दल परिपूर्ण माहिती तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता सगळ्यात पहिले सांगायचं झालं तर Aspire Educare इन्स्टिट्यूटचं इन्स्टिट्यूटचं आणि एम पीचं बऱ्यापैकी चांगलं नातं तयार झालेलं आहे. गेल्या दोन हजार अठरापासनं आपण मध्य प्रदेशमध्ये प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेतो आहे. अनेक मुलांचे आपण त्या ठिकाणी ॲडमिशन्स केलेले आहेत. आपले बरेचसे मुलं त्यांचं पूर्ण एज्युकेशनसुद्धा आता त्या ठिकाणी साडेपाच वर्षाचं, बी डी एसच्या केसमध्ये पाच वर्षाचं पूर्ण झालेलं आहे. म्हणजे तिकडं प्रवेश घेऊन त्यांचं शिक्षण पूर्ण करून आता ते परत येत आहेत. एवढं चांगलं आपलं तिकडं त्या ठिकाणी जे येतं ॲडमिशनचा अनुभव आहे. आता जे शेड्यूल उपलब्ध झालेलं आहे ह्या शेड्यूलच्या माध्यमातून आपल्याला काय काय संधी उपलब्ध आहे ते आपण समजून घेऊया. असे विद्यार्थी जे महाराष्ट्र राज्याचे आहेत परंतु महाराष्ट्र राज्यामध्ये मेरिटवर ज्यांना प्रवेश मिळत नाही आहे, फॉर एक्झाम्पल दोनशे मार्क आहे, बी एम एस महाराष्ट्रात मिळणार नाही, सव्वा दोनशे मार्क्स आहेत, एकशे सत्तर मार्क आहे, एकशे साठ मार्क आहे, यांचं बी एम एस महाराष्ट्रात होत नाही. जर महाराष्ट्रात त्यांना बी एम एस घ्यायचंच झालं तर ते मॅनेजमेंट कोट्यातनं घ्यावं लागतं. आणि मग मॅनेजमेंट कोट्याची फीस काय आहे तर जी रेग्युलर फीस आहे फुल फीस त्याच्या इंटू थ्री टाईम म्हणजे साधारण दोन लाख फीस असेल एखाद्या कॉलेजला तर इंटू थ्री टाईम म्हणजे सहा लाख आणि ही भरायची आहे साडेचार वर्ष म्हणजे सत्तावीस लाख. तर जरुरी नाही की सगळ्याच पालकांचं बजेट एवढं असेल, काही अंशी काही पालक हे हे बजेट बऱ्याचशा पालकांना चालू शकतं, पण सगळ्यांना चालेल असं आपण म्हणू शकत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये जर आपल्याला बी एम एसचं स्वप्न पूर्ण करायचं आहे तर त्याला अदर स्टेटचे पर्याय असतात, जे की आपण वारंवार वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ही माहिती दिलेली आहे. परत एकदा आज पर्टिक्युलरली मध्य प्रदेशच्या संदर्भानं ही माहिती आपण देणार आहोत. तर सगळ्यात पहिले काय आहे, मध्य प्रदेशमध्ये जात असताना एकूण भोपाळ, इंदोर, जबलपूर, मंदसौर, बैतूल, बालाघाट, रतलाम या ओव्हरऑल या सगळ्या मोठ्या शहरांमध्ये हे सगळे कॉलेजेस आहेत. तर या सगळ्या शहरांपैकी मेजर कॉलेज हे भोपाळ शहरामध्ये आहेत. सो जे काय विद्यार्थ्यांना प्रवेश प्रक्रियेत भाग घ्यायचा आहे, ॲडमिशन घ्यायचं आहे, तर ते मोस्टली नाईंटी नाईन पर्सेंट हे भोपाळला होतं. काही अंशी चान्सेस आहे की जबलपूर होईल, इंदोर होईल, रतलाम होईल, परंतु मेजर ॲडमिशन हे भोपाळ शहरामध्ये होतात. मोटामोटी ऑफिशियली जी फीस असते कॉलेजची ती अडीच ते तीन लाखाच्या दरम्यान आहे. परंतु बऱ्याचदा एम पीमध्ये जात असताना जर आपलं अलॉटमेंट राऊंडमधनं आलं, फिफ्टीन पर्सेंट कोट्यातनं आलं, तर त्या ठिकाणची रिपोर्टिंग ही गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजला असते, आयुर्वेदिक कॉलेजला असते. त्या ठिकाणी तुमची जी काय रेग्युलर फीस आहे त्या फीसप्रमाणे तुमचे ॲडमिशन्स मार्गी लागतात. म्हणजे किती, तर तीन लाख जरी पकडले आपण साधारण तर इंटू साडेचार वर्षाचे साडेतेरा लाख रुपये होतात. परंतु मागच्या एक दोन वर्षाचा अनुभव पाहता पंधरा टक्क्यात अलॉटमेंट आता फारशा येत नाहीत, कारण बऱ्याचदा काय दोनशे सव्वा दोनशे मार्क्स असतील तर अलॉटमेंट येत नाही. मग पर्याय उरतो eighty five percent state quota. आता मध्य प्रदेशमध्ये बाहेरच्या राज्यातले जरी विद्यार्थी असतील तर एटी फाय पर्सेंट कोट्यामध्ये रजिस्ट्रेशन करू शकतात. आपण या रजिस्ट्रेशन प्रक्रियेत भाग घेऊन आतापर्यंत शेकडो मुलांचे ॲडमिशन्स केलेले आहेत. जर आपला स्कोअर कमी असेल तर अशा केसमध्ये आपण आजच कॉलेज निश्चित करून कॉलेजला दोन पैसे बुकिंग देऊन आपलं ॲडमिशन फायनल करू शकतो. आता मध्य प्रदेशमध्ये प्रवेश प्रक्रियेत जात असताना मॅनेजमेंट कोटा हा प्रकार नाही आहे, परंतु एक शेवटचा राऊंड त्या ठिकाणी असतो ज्याला सी एल सी राऊंड म्हणतात, म्हणजे कॉलेज लेवल राऊंड, जे की आपल्याकडं पूर्वीपासून प्रचलित शब्द आहे स्पॉट राऊंड, जो की कॉलेज लेवलला ते ॲडमिशन्स होतात. तर तशा पद्धतीनं हे जे काय आपण बुकिंग केलेले ॲडमिशन असतात ते संबंधित कॉलेज त्याला शेवटच्या राऊंडमध्ये ते बसवतात. सो थोडक्यात काय, तर एखाद्या विद्यार्थ्याला एकशे सत्तर एकशे साठ मार्क जरी असतील तरी त्याचं बी एम एससाठी मध्य प्रदेशात आपल्याला ॲडमिशन करता येतं. साधारण बजेट अठरा लाखाच्या आसपास आहे. ज्या मुलांचं हे बजेट असेल अशा मुलांनी as early as early as possible आमच्याशी संपर्क करावा. रजिस्ट्रेशन प्रक्रिया नऊ सप्टेंबरपासून सुरू होती आहे. अगदी कमी कालावधी त्या ठिकाणी उपलब्ध आहे. अकरा सप्टेंबर ही शेवटची तारीख आहे. केवळ तीन दिवस तिथं रजिस्ट्रेशनसाठी उपलब्ध आहेत. हे रजिस्ट्रेशन झाल्यानंतर चॉईस फिलिंगची प्रक्रिया आहे. जर अलॉटमेंट मिळाली तर मग गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला, आयुर्वेदिक कॉलेजला त्या ठिकाणी व्हेरिफिकेशन होऊन ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण होते. जर या प्रक्रियेतून आपला नंबर नाही लागला तर याला पर्याय असतो एटी फाय पर्सेंट कोटा, त्याचाही शेड्यूल आलेला आहे. त्याच्याही डेट जे आहे ते मला वाटतं याच दरम्यान अकरा तारखेपासून काहीतरी त्याचे रजिस्ट्रेशन सुरू होत आहेत. सो आपल्यापैकी मध्य प्रदेशमध्ये बी एम एससाठी जाण्याची इच्छा आहे, साधारण अठरा लाखच्या आसपास बजेट आहे. मी सांगितल्याप्रमाणे जर नीट स्कोअर म नीटमध्ये मार्क असेल एकशे साठ, एकशे सत्तर, एकशे ऐंशी तर निश्चितपणे तुमचं हंड्रेड अँड वन पर्सेंट त्या ठिकाणी आपल्याला ॲडमिशन करता येईल. आणि जर एखाद्याला बी एच एम एस करायचं आहे तर त्या केसमध्ये एक पाच सहा लाखाचं जरी बजेट असेल तर बी एच एम एससुद्धा आपल्याला त्या ठिकाणी करता येऊ शकतं. जे की महाराष्ट्रात दीडशे मार्क असलेल्या मुलाचा नंबर लागणारच नाही बी एच एम एसला, पण एम पीमध्ये मात्र आपल्याला ते ॲडमिशन राऊंडमधनं विदाऊट डोनेशन करता येणं पॉसिबल आहे. आपण यापूर्वी तसे ॲडमिशन्स केलेले आहेत. सो जे जे इच्छुक आहेत की ज्यांना एम पीमध्ये प्रवेश घ्यायचा आहे अशा मुलांनी नक्की आमच्याशी संपर्क करावा, आमच्या ऑफिसला येऊन व्हिजिट द्यावी, सगळी माहिती घ्यावी. <clears throat> सगळी माहिती घेतल्यानंतर तुमचे जे काही शंका समाधान आहे, प्रश्न आहेत ते सविस्तर तुम्हाला त्याचं उत्तर दिलं जाईल. आणि जेव्हा तुमचे शंका समाधान दूर होतील त्यानंतर मग मात्र तुम्हाला एनरोलमेंट करून तुमच्या ॲडमिशनसाठी तुम्हाला एक पाऊल पुढे टाकता येईल. सो जे जे या बी एम एसच्या ॲडमिशनच्या प्रतीक्षेत आतापर्यंत होते, कशा पद्धतीनं पुढं जावं, कुठे जाता येईल, किती पैशात होईल, याबद्दलची परिपूर्ण माहिती जसं जमेल त्या पद्धतीने मी या ठिकाणी दिलेली आहे. अजूनही तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की मेन्शन करा. तुमच्यापैकी काही मुलांचं हेही बजेट नसेल तर यू पीची प्रवेश प्रक्रिया लवकर सुरू होणार आहे. तिथं साधारण बारा लाख रुपयापर्यंत, अकरा ते बारा लाखाच्या दरम्यान बी एम एस त्या ठिकाणी होऊ शकतं. हेही तुम्हाला तिकडं यू पी दूर पडतं म्हणून जायचं नसेल तर कर्नाटकामध्ये सुद्धा सोळा सतरा लाखाच्या दरम्यानच्या बजेटमध्ये बी एम एस त्या ठिकाणी सुद्धा होऊ शकतं. सो हे सगळे पर्याय जे आहेत तुम्हाला यासाठी मी सांगतोय, कारण एखाद्या विद्यार्थ्याला बी एम एस करायचं आहे आणि महाराष्ट्रात नंबर लागत नाही आणि महाराष्ट्राचं मॅनेजमेंटचं बजेट त्याचं नसेल तर हे पर्याय किमान माहिती असणं गरजेचं आहे. तुम्हाला माहिती असेल तर मग त्यातून मार्ग निघतील आणि त्यातून आपल्याला पुढे जाता येईल. सो आपल्यापैकी कुणालाही आमची मदत हवी असल्यास आमच्या ऑफिसला व्हिजिट करा, व्यवस्थित माहिती घेऊन पुढचे निर्णय आपल्याला त्यानंतर करता येतील. परंतु एक शेवटचं सांगतो, शेड्यूल आल्यानंतर तारखेची मर्यादा असते. आत्तापर्यंत कुठलंही वेळापत्रक उपलब्ध नव्हतं, त्यामुळं आमच्या वतीनं जे काय व्हिडिओ पोस्ट झाले त्याला जसे पालकांचे रिस्पॉन्स येतील, काही पालक येऊन भेट भेटलेत, त्यांनी एनरोल केलं, काहींनी चर्चा करून गेले आहेत, पण अजून आमच्यापर्यंत आलेले नाही आहेत. आता मात्र आपल्याला निर्णय करण्याची वेळ आलेली आहे, कारण ऑलरेडी शेड्यूल उपलब्ध झालेला आहे. माझ्या हातात शेड्यूल आहे एम पीचं. या शेड्यूलमध्ये नऊ तारखेपासून अकरा तारखेपर्यंत म्हणजे हे फिफ्टीन पर्सेंट कोट्याचं शेड्यूल आहे. रजिस्ट्रेशन असेल.
त्यानंतर <clears throat> जे काय अवेलेबल सीट्स आहेत त्याची यादी अकरा तारखेलाच पब्लिश होणार आहे. मेरिट लिस्ट बारा तारखेला येणार आहे. चॉईस फिलिंग तेरा सप्टेंबर ते पंधरा सप्टेंबरच्या दरम्यान होणार आहे आणि अठरा तारखेला जे तर अलॉटमेंट येणार आहे अठरा सप्टेंबरला. म्हणजे काय तर हे पूर्ण तीन राऊंडचं शेड्यूल जे आहे तर एम पी आयुषच्या वतीनं पब्लिश झालेलं आहे. सो दोन राऊंडचं म्हणूया आपण, कारण हे फिफ्टीन पर्सेंट कोट्याचं आहे आणि जे स्टेट कोट्याचं आहे ते ऑलरेडी तीन राऊंडचं पब्लिश झालेलं आहे. सो आपल्यापैकी कुणालाही या संदर्भानं आमची मदत हवी असल्यास निश्चितपणे आपल्या ऑफिसला व्हिजिट करा. Aspire Educare Instituteचं ऑफिस छत्रपती संभाजीनगरमध्ये आकाशवाणी चौकामध्ये फ्रीडम टावर या बिल्डिंगमध्ये पाचव्या फ्लोअरला आहे. परंतु हे जरी मी व्हिडिओमध्ये सांगत असलो तरी हा डिटेल ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल्स हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्यावर सुद्धा तुम्हाला व्यवस्थित संपर्क करून इथपर्यंत पोहोचता येईल. सो एक महत्त्वाची माहिती बी एम एस ॲडमिशनच्या संदर्भानं, बी एच एम एस ॲडमिशनच्या संदर्भानं तुम्हाला या ठिकाणी शेअर केलेली आहे. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना शेअर करा, ज्यांना ज्यांना बी एम एस किंवा बी एच एम एसला प्रवेश पाहिजे. फायनान्शियल परिस्थिती महाराष्ट्राच्या मॅनेजमेंटची नाही आहे, महाराष्ट्रात मेरिटवर नंबर लागत नाही आहे, तर हे अतिशय चांगले पर्याय आहे जे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर केले. जे जे इच्छुक आहेत, गरजू आहेत त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.